माझ्या महाराष्ट्रामधील तमाम माझ्या लाडक्या भगिनींनो, मी सकाळी तुमच्याकरता व्हिडिओ आणला होता, त्यामध्ये तुम्हीच काही कमेंट केले. ते कमेंट म्हणजे काय, प्रूफ दाखवा, रोज तेच तेच तेच. पण तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघितला नाही. तुम्हाला त्यामध्ये मी दोन ते तीन गोष्टी अपडेट तुम्हाला सांगितल्या होत्या, त्या खूप महत्त्वाच्या होत्या. असो बघा, आता तुम्ही ह्या व्हिडिओला आलात, तुम्ही हे बघितलेलं, तुम्ही व्हिडिओ कुठला आहे, तुम्ही सगळं वाचलेलं आहे. हा व्हिडिओ आहे तुमच्या अकाउंटला पैसे कधी येतील, तारीख कन्फर्म, ते पण सबूत सहित. तुम्हाला मी प्रूफ दाखवणार, तो प्रूफ ही ॲक्युरेट असणार. आणि सोमवारी तुमच्या अकाउंटला पैसे नाही आले, सोमवार आणि मंगळवार, आता कुठला बघा, हा सोमवार मंगळवार की पुढला, तुम्हाला प्रश्न येतो. तरीच तुमच्यासमोर मी प्रूफ तर देणारच आहे, सोबत नेमकं त्यावेळेस काय होणार आहे, पैसे तुम्हाला कसे येतील, पैसे कोणाला येणार आहेत, पैसे कोणाला येणार नाहीत. यामध्ये खूप अशा महिला आहेत, बारा तेरा लाख महिला आहेत, त्यांना पैसा येणारच नाही. आणि काही महिला आहेत त्यांना पैसा हा चार हजार पाचशे येणार आहे, कोणाला पंधराशे. हे टोटली आपण ह्या व्हिडिओतून बघणार आहोत. तुमची या व्हिडिओतून अजिबात निराशा होणार नाही आणि तुम्हाला हे वाटेल सोबत बघून की नाही बाबा हे खरं आहे. आणि हे तुम्ही हे त्यावेळेस मला सांगा कमेंट करून सोमवारी, म्हणजे की बाबा आमच्या अकाउंटला एवढे एवढे पैसे आले. ठीक आहे. आता नेमकी ही बातमी कशी आहे, ही अपडेट कशी आहे, आपण स्टेप बाय स्टेप बघूया. बघा, एकोणीस तारखेला सोलापूरला वचनपूर्ती मेळावा होता, पण तो रद्द होऊन तो परंड्याला झाला, धाराशिवला. आणि त्यानंतर दुसरा होता बुलढाण्याला. आणि त्यामध्ये मुख्यमंत्री, त्यानंतर डी जी एम असतील, डी सी एम असतील, त्यांनी घोषणा केल्या. जे बालविकास मंत्री आहेत त्यांनी हे घोषणा केल्या, सांगितल्या, सगळ्या गोष्टी झाल्या इथपर्यंत. आता नेमकं हे जे तिसरा हप्ता आहे, तिसरा हप्ता आणि हे तिसरा त्यामध्ये ट्विस्ट आहे, त्यामुळे ट्विस्ट तुम्हाला सांगणार काय आहे ते. आणि त्यावेळेस बघा हे सगळं काही मॅटर होतं, त्यामध्ये ही आमच्या भगिनी खूप टेन्शनमध्ये होत्या, कारण सोबतच्या महिलांना पैसे मिळाले, त्यांना पैसे मिळाले नव्हते, हा एक मुद्दा होता. आणि काही महिलांचे अप्रुव्हल फॉर्म असताना त्यांना पैसा नाही भेटला होता. ह्या पूर्ण गोष्टी होत्या. त्यामुळे शासनाने सांगितलं तुम्ही डीबीटीला तुम्ही लिंक करून घ्या, तुम्ही आधार सेटिंग करून घ्या. महिला जाऊन बँकेत जाऊन रांगेला थांबून त्यांनी कामं करून घेतले, तरीही काय महिलांना पैसे आले, त्या त्यांचे पैसे कापले गेले, त्यावर त्या निर्णय दिला आणि त्या महिलेच्या अकाउंटला पैसे परत काही आले. आता विषय कुठला होता, विषय होता तिसरा हप्ता, थर्ड इन्स्टॉलमेंट. फक्त काही कारणास्तव बघा, कारण कुठले होते यासाठी, काही महिलांनी फेक अकाउंटवरून काही फॉर्म भरलेले आहेत, काही महिला पात्र नसताना त्यांनी फॉर्म भरलेला आहे, काहींनी चुकीचे फॉर्म अपलोड केलेले आहेत, काहींनी एकापेक्षा जास्त फॉर्म अपलोड केलेत. ह्या कारणामुळे यांची पडताळणी आणि ह्या निकषामध्येच म्हणजे स्क्रुटनीमध्ये त्यांना बसवून पडताळणी केली आणि त्यामध्ये जे महिला आहेत त्या महिला पात्र आहेत फायनली.
आता या दोन प्रश्न होते महिलांचे, ते म्हणजे ही योजना कायम चालू असेल का, यावरतीही दादांनी सांगितलेलं आहे की योजना हे तुमची कोणी बंद करू शकणार नाही, आपण हे अधिवेशनातून आणलेलं आहे अर्थसंकल्प करून, म्हणजे हे योजना चालू असणारच आहे, ते शासन कोणाचंही असो. आता जो प्रश्न येतो मुळात तो म्हणजे की ही तिसरी इन्स्टॉलमेंट येणार आहे की योजना फक्त काही महिलांना दोन योजना बंद केली काही महिला हे पण म्हणतात, कारण बघा संताप वाढतो महिलांचा, ताईचा संताप वाढतो. कसं काय, पहिले काय बोलले होते, दिनांक चौदा तारखेला पैसे येतील, नाही आले, पंधरा म्हणले नाही आले, सतरा तारीख म्हणले नाही, एकोणीस सुद्धा बोलले नाही, आणि वीस तारखेला काही महिलांनी मेसेज केला की आमच्या अकाउंटला पैसे आले. कालही काही महिलांनी मेसेज केला, आजही काही महिलांनी मेसेज केला की आम्हाला पंधराशे रुपये मिळाले. पण आता नेमकं सरसकट सर्वच महिलांना एकाच वेळेस पैसे हे कधी येणार आहेत? बघा, पंचवीस तारखेला सोलापूर या ठिकाणी वचनपूर्ती मेळावा आहे महिलांचा, लाडकी महिला बहिणींचा, कारण पूर्वी होता काही प्रॉब्लेममुळे तो होऊ शकला नाही. आता पंचवीस सप्टेंबरला होणार आहे सोलापूरमध्ये. मग त्याच्या अनुषंगाने दोन डेप्युटी सी एम आणि एकनाथ शिंदे साहेब <coughs> या तिघांनीही एकमतानं ही घोषणा केलेली आहे की सगळे पडताळणी ही प्रक्रिया ही सध्या अंतिम टप्प्यामध्ये आहे, म्हणजे हे काही तासामध्ये म्हणा किंवा काही एका दिवसामध्ये ते पूर्ण होणार आहे. आणि म्हणजे हे पंचवीस तारखेला सोलापूर या ठिकाणी वचनपूर्ती मेळावा आहे, त्या ठिकाणातून अजून काही अनाउन्समेंट त्यांना करायची आहे. ती अनाउन्समेंट कुठली आहे? ती अनाउन्समेंट आहे दिवाळीसाठीची, दिवाळीच्या बोनससाठीची. त्याची त्यांच्या त्यांची एक अलग बैठक होऊन त्यांची अलग मीटिंग लागून त्यातून निर्णय येणार आहे दिवाळीच्या बोनसाचा. म्हणजे दिवाळीच्या बोनसाचा, ह्या विलंबाचा आणि ह्या तिसऱ्या हप्त्याचा अर्थार्थी काही संबंध नाही. काही ताईला असं वाटेल की अजून तिसरा हप्ता आला नाही आणि हे भाऊ दिवाळी सांगायला लागलेत, की असं नाही. ह्या तिसरा हप्ता ही बाब वेगळी आहे आणि दिवाळीची ही बाब वेगळी आहे. आता ज्या महिला पडताळणीतून बाहेर येतील, ओरिजिनल असतील, त्या महिलांची परत कधी पडताळणी होणारच नाही, कारण तुमची ऑलरेडी पडताळणी झालेली असते. आणि जर तुमची पडताळणी असेल तर तुमचा चौथं बोनस जे येणार आहे दिवाळीला ॲडव्हान्स पैसे, तर तुमचे ऑटोमॅटिक येऊन जातील, त्यामध्ये तुमची कुठलीही पडताळणी स्क्रुटनी होणार नाही. त्यामुळं हे दिवाळीचं आहे ते फक्त काय असते, ठराव त्यांना घ्यावा लागतो आणि ठराव मंजूर करून तशी तरतूद करून तीन महिन्याचे इन्स्टॉलमेंट एका वेळेसच दिवाळीला सणानिमित्त द्यायचं त्यांनी ठरवणार आहेत. हे बघा, शंभरपैकी नव्वद टक्के हे झाल्यास जमा आहे असं पण बोललं जातं की हे शंभर टक्के होणार आहे. पण त्यापूर्वी आता हा जो तिसरा हप्ता आहे तो तिसरा हप्ता दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच गुरुवारच्या आसपास सोलापूर या ठिकाणी होणार आहे. आणि बघा, सोमवार मंगळवार ह्या दोन दिवसामध्ये ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता आला नाही अशा महिलांना त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. ज्या महिलांनी ऑगस्टच्या अगोदर ज्या महिलांनी आपला फॉर्म सबमिट केला आहे, त्यांचा फॉर्म त्यावेळेस अप्रूव्ह झाला आहे, अशा महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळणार. त्यामध्ये एक रुपया कमी होणार नाही आणि तुमचे पैसे बँकेतून सुद्धा कटणार नाहीत. जर कटले तर जाऊन तुम्ही तक्रार तुम्ही डायरेक्टली करू शकता. कारण काय, मागच्या वेळेस महिलांचे ताईंचे पैसे कटले होते, यावेळेस पैसे कटणार नाही. ठीक आहे. आता बघा पुढला मुद्दा समजून घ्या, म्हणजे पंचवीस तारखेच्या वचनपूर्तीच्या अगोदरच हे तिसरं इन्स्टॉलमेंट तुमच्या अकाउंटला येऊ शकतं, येणार शंभर टक्के. आणि तसं बघा, तुम्हाला मी साईडला बघून घ्या, तुम्हाला प्रूफ तुम्हाला दिसून जाईल. आणि महत्त्वाची गोष्ट, त्या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये दिवाळीची अग्रिमची घोषणा हे त्या ठिकाणी होऊ शकते. कारण पंचवीसच्या अगोदर सर्व महिलांना पैसे येऊन जातील, म्हणजेच तेवीस चोवीस तारखेला, आणि पंचवीस तारखेला ही घोषणा पुढची होऊन जाईल. सोलापूरमध्ये ते जर नियोजन केलेलं आहे, सोलापूरचं चार चारशे तरी गाड्या बुक केलेल्या आहेत एसट्या, त्यासाठीच, कारण सगळ्यात मोठा कार्यक्रम त्यांना सोलापूरला घ्यायचा आहे. आणि ह्या कार्यक्रमाला सुद्धा विरोध होतोय धनगर आरक्षणाचा, मराठा आरक्षणाचा. त्यातूनही सगळ्या गोष्टी मॅनेज करून या ठिकाणी सभा घ्यायची आहे पंचवीस तारखेची, त्यामध्ये खूप काही मोठी घोषणा हे त्यांना करायची आहे. कारण शासनाला माहित आहे की आपण जी योजना, त्या योजनेमुळे सगळ्या महिला, सगळा समाज हा खुश आहे. फक्त ही गोष्ट समोर ठेवून महिलांना अजून कशा प्रकारे आपल्याला खुश करता येईल ताईंना, हे त्यांचं फक्त एवढंच लक्ष आहे. आणि इलेक्शन समोर असल्यामुळं तुम्हाला कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला हा थर्ड इन्स्टॉलमेंट तुम्हाला पंचवीसच्या अगोदर तेवीस चोवीस तुमच्या अकाउंटला वर्ग होऊन जाईल. के वाय सी, आधार सीडिंग वगैरे काय प्रोसेस आहे तुम्ही करून घ्या. जॉईंट तुमचं अकाउंट असेल तुम्ही अकाउंट तुमच्या नावावरती करून घ्या, म्हणजे तुम्ही सगळ्यात सोपं करून घ्या. तुम्ही पोस्टात जाऊन अकाउंट काढून घ्या, सगळ्यात सोपं. कारण पोस्टामध्ये चोवीस तासात तुमचं अकाउंट हे बँकला, आधारला पूर्ण लिंक होतं, ऑटोमॅटिक सीडिंग होतं आणि त्याची ई के वाय सुद्धा होते. तुम्हाला कुठलाही त्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. हे होती टोटली अशी अपडेट आपली. तुम्हाला कळलं असेल की पैसे तुमच्या अकाउंटला कधी येणार आहेत. सोमवारी मंगळवारी तुमच्या अकाउंटला पैसे हे शंभर टक्के येणार, त्यामध्ये काहीही नाही. आणि ज्या महिलांना काही प्रॉब्लेम्स असेल त्यांनी आताच प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या. शनिवार आता सॉरी दोन वाजले, बँक बंद झाले असतील, आता मी व्हिडिओ करतो त्यावेळेस, मग तुम्ही सोमवारी जाऊन तुम्ही सुद्धा त्यावेळेस करून घेऊ शकता केवायसी तुमची असेल तर बाकी. कारण ज्या महिलांना सोमवारी पैसे येणार नाहीत त्या महिलांना पैसे मंगळवारी येतील. पण स अडीच कोटी महिलांपर्यंत हा तिसरा हप्ता हा नक्कीच पोहोचणार. आणि ज्या महिला अपात्र आहेत त्या शेवटी अपात्र आहेत, ते पात्र असतील तर चुकीनं अपात्र झाले आहेत त्यामुळे आणि परत त्यांनी रिअप्लाय करून टाका. आणि जे महिलांनी फेक अकाउंट वगैरे काढलेले आहेत, फेक अकाउंट जे I D आहेत ह्या महिलांना, आणि ज्या महिला पात्र नाहीत त्या घरामध्ये चारचाकी गाडी असेल, नोकरी असेल, अशा महिलांना हे पैसे ह्या हप्त्याचे मिळणार नाहीत, हे त्यांनी उघड केलेलं आहे. आणि फक्त कुठल्या कारणामुळे तुम्हाला पैसे आले नाहीत, तुम्हाला पैसे कधी येणार हे तुम्हाला कळलं असेल, मी अशी आशा व्यक्त करतो. आणि ताईंनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक बेल आयकॉन दाबून कमेंट खाली करून टाका तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आलेले आहेत, तुमचे पैसे किती येणे बाकी आहेत, कारण ही माहिती ही कन्फर्म तुम्हाला मी सांगितलेली आहे. नमस्कार, खुश राहा ताई, हॅपी राहा.